इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
रेकॉर्डवरील अट्टल सराईत चैन चोरी आणि मोटारसायकल चोरी करणारे उत्तर प्रदेश येथील सराईत आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ फेब्रुवारी अंबड पोलीस ठाणे हद्दीत, नऊ फेब्रुवारी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत चैन चोरीचे गुन्हे घडले होते. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोनच्या पथकाने सी सी टी व्ही कॅमेरे तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी शुभम विनोदकुमार मोरिया, स्वदेश उर्फ शिलू रमाकांत मोरिया हे एक स्लो पॉईंट रामकृष्ण नगरकडे जाणाऱ्या रोडवर मोटारसायकलवर चोरीचे सोने विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून मोटारसायकल, मोबाईल तसेच तुटलेल्या सोन्याच्या दोन पोथी असा एकूण पाच लाख चौदा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पुढील तपास अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, संजय सानप, बाळू शेळके, भारती देवकर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार तेजस मते, प्रवीण वानखेडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन धनी, नाशिक.